नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या ऑनलाईन क्लासमध्ये. तर मुलांनो, आतापर्यंत आपण Abacus जी बेसिक माहिती होती ती सगळी बघून झाली. आता इथून पुढे आपण कॅल्क्युलेशनला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी आपल्याला इथे बघायचं आहे, हे बघा, तुम्हाला दिसत असेल की इथे रॉड्स दिलेले आहेत, टेनचा रॉड आणि युनिटचा रॉड. प्रत्येक ठिकाणी असे टी आणि यू. टी आणि यू म्हणजे काय? हा यू म्हणजे युनिट आणि टी म्हणजे टेन. हे असे रॉड्स दाखवलेले आहेत, तुम्हाला ते आयडेंटिफाय करायचे. मग आता ह्या बघा, पहिल्या याच्यामध्ये आपण बघू शकतो हा टेन्स आणि हा युनिट आहे, बरोबर. हा इथे एक छोटासा डॉट दाखवला आहे, तो म्हणजे युनिटचा पॉईंट आहे, तो युनिट पॉईंट आहे आणि हा रॉड आहे युनिटचा रॉड. आता ह्या युनिटच्या रॉडवरती आपल्याला एकही बीट दिसतोय का? तर नाही आहे. म्हणजे ह्या युनिटच्या रॉडवरती आपल्याला एकही बीट्स नाही आहे. मग याच्या खाली आपल्याला त्याची व्हॅल्यू लिहायची. इथे वरती क्वेश्चन दिला आहे की write bead value in numerals. मग आपल्याला यांची व्हॅल्यू लिहायची आहे. ठीक आहे, इथे त्यांनी बीट्स दिलेले आहेत आणि त्या बीटची किती व्हॅल्यू आहे ते तुम्हाला लिहायची आहे. तर आता प्रत्येक सेपरेट सेपरेट आहे, प्रत्येक बॉक्समध्ये एक सेपरेट सेपरेट व्हॅल्यू दिलेली आहे. तर आपण ह्या पहिल्या बॉक्सपासून सुरुवात करू. आता इथे बघा, ह्या युनिटच्या रॉडवरती एकही बीट्स टच नाही आहे, म्हणजे त्याच्या खाली आपण लिहिणार इथे 0. ठीक आहे, आता त्यानंतर हा टेनचा रॉड आहे, तर टेनच्या रॉडवरती सुद्धा आपल्याला एकही बीट दिसतोय का? तर नाही. म्हणजे इथे कुठलाच बीट्स या आन्सर लाईनला टच नाही. ही आडवी लाईन जी तुम्हाला दिसते ती आहे आन्सर लाईन. जसं आपण टूलवरती बघितलेलं होतं, हे आपलं टूल आहे, हे टूलचंच इथे दाखवलेलं आहे. ठीक आहे, फक्त दोन रॉड दाखवलेले. मग आता याच्यावरती सुद्धा काहीच नाही आहे, म्हणजे याच्या खाली येणार 0. मग याची व्हॅल्यू काय झाली? 0. आता आपण पुढे जाऊया. आता याच्यावरती हा युनिटचा रॉड आहे, युनिटच्या रॉडवरती ही जी आन्सर लाईन आहे त्या आन्सर लाईनच्या खाली एक बीट्स टच झालेला आहे. मग याची व्हॅल्यू काय येणार सांगा बरं तुम्ही. तर आता याची व्हॅल्यू येणार 1. तर आपण याच्या खाली लिहूया 1. आणि हा जो टेनचा रॉड आहे त्याच्यावरती तुम्हाला बीट्स दिसताय का? तर नाही, त्याच्यावरती एकही बीट्स नाही आहे, म्हणून मग आपण त्याच्या खाली काय लिहिणार? 0. 0 1 म्हणजे काय झाला? 1. आणि नुसता 1 लिहिला तरीसुद्धा चालू शकतो. आपली नंबरच्या अगोदर जर 0 लावला तर त्या नंबरची व्हॅल्यू चेंज होत नाही, पण जर 1च्या नंतर आपण 0 लावला तर तो 1चा 10 होतो. 1च्या अगोदर जर 0 लावला तर तो 1च राहतो.
बरोबर की नाही? आता पुढे जाऊया. आता इथे बघा, आता सांगा बरं तुम्ही ह्या रॉडवरती तुम्हाला किती दिसताय? ह्या युनिटच्या रॉडवरती ह्या आन्सर लाईनला किती बीट्स टच झालेले दिसताय तुम्हाला? तर इथे आहे 2 बीट्स. मग याच्या खाली आपण लिहिणार 2 आणि ह्या 10च्या रॉडवरती एकही बीट्स टच नाही आहे म्हणून आपण तिथे लिहिणार 0. मग याची व्हॅल्यू काय झाली? 2. त्यानंतर आता इकडे पुढे जाऊया. आता युनिटच्या रॉडवरती किती बीट्स आहेत? आन्सर लाईनच्या खाली 3 बीट्स आहेत म्हणजे 3. 10च्या रॉडवरती काहीच नाही आहे म्हणून आपण तिथे लिहिलं 0. हे झालं 0 3. आता पुढे, आता इथे किती आहे काउंट करा, 1 2 3 4. मग इथे याची व्हॅल्यू किती आहे? इथे 4 आणि हा इथे 0. पुन्हा आता इकडे, आता बघा हा, ह्या आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स टच आहे. आन्सर लाईनच्या वरती एक बीट टच आहे. वरचा बीट्स काय असतो तर 5 असतो, म्हणून मग याची व्हॅल्यू काय होणार? 5. मग इथे काय येणार? 5. आणि ह्या 10च्या रॉडवरती काहीच नाही आहे म्हणून आपण तिथे लिहिलं 0. आता इकडे ह्या रॉडवरती बघा, आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स आहे आणि आन्सर लाईनच्या खाली एक बीट्स आहे. आन्सर लाईनच्या वरती बीट्स असतो त्याची व्हॅल्यू असते 5 आणि खाली असते त्याची व्हॅल्यू असते 1. मग हे काय झालं? 5 + 1 6. वरती एक बीट्स खाली एक बीट्स म्हणजे काय झाला? 6. मग त्याच्या खाली लिहायचं इथे 6 आणि इकडे लिहायचं 0. आता इथे ह्या रॉडवरती बघा, आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स आहे आणि आन्सर लाईनच्या खाली 2 बीट्स आहे, म्हणजे वरती एक बीट्स आणि खाली 2 बीट्स, वरचा 5 आणि खालचे हे जे 2 बीट्स 1 2, मग टोटल झाले ते 7. मग त्याच्या खाली आपण आता इथे लिहिणार 7 आणि इकडे 0. इकडे आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स आणि आन्सर लाईनच्या खाली 3 बीट्स, 5 6 7 8, म्हणजे याची व्हॅल्यू झाली 8 आणि इथे झाला 0. पुन्हा इकडे आता आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स आणि आन्सर लाईनच्या खाली 4 बीट्स आहे, 5 6 7 8 9, हे झालं 9 आणि हे झालं 0. आता हे 0 to 9 पर्यंत आपण हे सगळं बघितलं, याच्या आधी पण आपण शिकलेलो होतो, आता परत बघितलं. त्यानंतर आता बघा इथे हा जो युनिटचा रॉड दिसतोय, या युनिटच्या रॉडवरती आपल्याला एकही बीट्स दिसत नाहीये आन्सर लाईनला टच झालेलं, म्हणजे मग आपण आता त्याच्या खाली काय लिहिणार?
0 लिहायचं. त्यानंतर 10च्या रॉडकडे बघितलं तर 10च्या रॉडवरती आन्सर लाईनच्या खाली एक बीट्स टच दिसतोय, दिसतोय ना? मग तोची व्हॅल्यू काय झाली? 1. या रॉडवरती किती बीट्स आहे? 1. मग त्याच्या खाली लिहायचा 1. मग आता हा टोटल नंबर काय झाला? 10. आता हा जो 0 आहे तो आपण 1च्या नंतर लिहिलाय. 1च्या नंतर जर 0 लिहिला तर तो 1चा काय झाला? 10. म्हणजे हे याची व्हॅल्यू किती आहे? 10. येते लक्षात सगळ्यांच्या? आता हे इथपर्यंत झालं. आता आपण खाली बघूया. आता तुम्ही पण हे सगळं तुमच्या नोटबुकमध्ये ड्रॉ करायचं आहे. पूर्ण 99 पर्यंत असे सगळे नंबर्स तुम्हाला आयडेंटिफाय करण्यासाठी हे पूर्ण 99 पर्यंत तुम्ही असे छानपैकी तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहे. असे जसे मी इथे काढलेत की नाही, तसे तुम्ही असे छोटे छोटे तुमच्या नोटबुकमध्ये ड्रॉ करायचे. पेन्सिलने ड्रॉ केले तरी देखील चालतील. मी आता इथे तुम्हाला थोडंसं समजावं म्हणून मी ते स्केच पेनने केले, कलरफुल केले. तर तुम्ही पेन्सिलने साधं ड्रॉ करायचं आणि त्याच्या खाली त्यांची व्हॅल्यू लिहायची 99 पर्यंत. आता बघा इकडे आपण बघूया, इथे किती आहे? 1. मग याच्या खाली लिहिला 1. या रॉडवरती किती आहे? 1. आन्सर लाईनच्या खाली टच आहेत म्हणून ते 1 1 आहेत. मग आता ह्याची व्हॅल्यू झाली 11. हे काय झालं? 11. आता इथे या रॉडवरती किती आहे? 2. आणि ह्या रॉडवरती आहे 0, म्हणजे हे झालं 20. त्यानंतर पुढे या रॉड ते 10च्या रॉडवरती किती आहे? 3 बीट्स टच आहेत, मग ते लिहिले आपण तिथे 3. आणि ह्या आन्सर लाईन युनिट रॉडवरती आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स टच आहे, मग वरती काय असतो? 5. म्हणजे हे झाला 35. जर तुम्हाला विचारलं 35 म्हणजे काय, तर 10च्या रॉडवरती 3 बीट्स आणि युनिटच्या रॉडवरती आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स, म्हणजे ते झालं 35. येते ना लक्षात सगळ्यांच्या? त्यानंतर पुढे बघा, आता ह्या जो 10चा रॉड आहे, 10च्या रॉडच्या वरती एक बीट्स आन्सर लाईनला, आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स आणि खाली एक बीट्स आहे, म्हणजे काय झालं हे 6. आणि युनिटच्या रॉडवरती काहीच नाहीये म्हणजे तिथं 0, म्हणजे याची व्हॅल्यू काय झाली? 60. पुन्हा आता इकडे पुढे इथे बघा, 10च्या रॉडवरती आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स आणि खाली 2. वर 10च्या रॉडवरती वरती तो असतो 50 आणि मग 60 70 आणि हे इकडे 3, म्हणजे याची व्हॅल्यू काय होणार ऑटोमॅटिक? 73. 73. आता इथे आता इथे तुम्ही सांगा बरं काय होईल याची व्हॅल्यू. आन्सर लाईनच्या वरती आहे तो 10च्या रॉडवरती 50, 60, 70, 80, म्हणजे इथे लिहिला 8 आणि हे इकडे किती आहेत 5, 6, 7, 8, 9, याच्या खाली लिहिलं आपण 9, म्हणजे झाला 89. आता इथे बघा, इथे काय आहे 2 बीट्स, म्हणजे त्याच्या खाली लिहिणार आपण 2 आणि इकडे किती आहे 6, वरती 1 खाली 1, ते किती आहे 6, याची व्हॅल्यू झाली 26. आता याची काय आहे, सगळे बीट्स टच आहेत 50, 60, 70, 80, 90, म्हणजे 9 बीट्स आहेत म्हणून हे 9, इथे सुद्धा 9 आहेत म्हणून हे 9, झालं 99. आता इथे बघा, इथे किती आहे 50, म्हणजे हा वरचा एक 5, 6, 7, 8 आणि याच्यावरती काहीच नाही म्हणजे 0, हे झालं 80. आता इथे आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स आहे म्हणजे तो झाला 5, पुन्हा आन्सर लाईनच्या वरती एक बीट्स आहे म्हणजे तो पण झाला 5, हे झालं 55. आता इकडे पुढे लास्ट हे किती आहेत 4, 10च्या रॉडवरती 4 आणि युनिटच्या रॉडवरती 2, हे झालं 42. म्हणजे अशा पद्धतीने आपण जे आहे बीट्स त्यांनी तुम्हाला दिलेले असतील आणि आपल्याला त्याची व्हॅल्यू लिहायची. हा एक पहिला क्वेश्चन असतो आपल्या बुक्समध्ये. बुक जेव्हा तुमच्याकडे येतील तेव्हा त्याच्यामध्ये पहिला क्वेश्चन हाच असतो की तुम्हाला असे बीट्स दिलेले असतात आणि त्याची व्हॅल्यू तुम्हाला खाली लिहायची असते. त्यानंतर काय असतं तर तुम्हाला हे खालचे आन्सर दिलेलं असतं, म्हणजे व्हॅल्यू दिलेली असते आणि तुम्हाला बीट्स ड्रॉ करायला सांगितलेलं असतं. तो एक ते सुद्धा सेम. तर आता इथे समजा 11 आहे, इथे फक्त 11 दिले आणि तुम्हाला बीट्स ड्रॉ करायचे, तर तुम्ही काय करायचं, 11 म्हणजे काय येणार, आन्सर लाईनच्या खाली 10च्या रॉडवरती आन्सर लाईनच्या खाली एक बीट्स आणि युनिटच्या रॉडवरती आन्सर लाईनच्या खाली एक बीट्स, ते झालं 11. म्हणजे याच्याच उलट तुम्हाला आता हे जे दिलं होतं तुम्हाला व्हॅल्यू काढायची होती, नंतर तुम्हाला व्हॅल्यू दिलेली असते तिथे तुम्हाला आन्सर लिहायचं असते. ते कसं असतं ते बघा, मी तुम्हाला दाखवते. आता बघा या बुकमध्ये तुम्ही इथे बघू शकताय, इथे त्यांनी खाली व्हॅल्यू दिलेली आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे तिथे वरती बीट्स ड्रॉ करायचे आहेत. आता इथे 27 दिलंय, 27 म्हणजे काय, हा 10चा रॉड हा युनिटचा रॉड, मग 10च्या रॉडवरती इकडे 20 आहे म्हणजे 2, मग याच्यावरती तुम्ही 2 बीट्स असे आन्सर लाईनच्या खाली ड्रॉ करणार, हे झाले 2. आणि इकडे 7 आहे, मग याच्या 7 म्हणजे काय, वरती एक बीट्स आणि खाली 2 बीट्स, म्हणजे हे झालं 27. हे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, थांबा मी दाखवते तुम्हाला. हा झाला 20 म्हणजे हे 2 बीट्स आणि इकडे हे 7, हे झालं 27. आता 22 करायचं आहे. इकडे 2 बीट्स, इथे 2 बीट्स, हे झालं 22. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर ही सुद्धा तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये प्रॅक्टिस करणार आहे 99पर्यंतची. असे नंबर लिहिणार, त्याचे बीट्स ड्रॉ करणार आणि नंतर असे बीट्स ड्रॉ केलेले असतील त्याच्या खाली तुम्ही नंबर, म्हणजे तुम्हाला 99पर्यंतचे नंबर कधीही विचारलं तरीसुद्धा ते तुमच्यासमोर इमॅजिन होतील. तुम्ही न बघतासुद्धा तुम्हाला तुमच्या डोळ्याच्या समोर ते येतील. समजा तुम्हाला 35 विचारलं तर 35 म्हणजे काय, 10च्या रॉडवरती 3 बीट्स आणि युनिटच्या रॉडवरती वरचा 5 बीट्स, झालं 35. म्हणजे तुम्हाला ते ॲटोमॅटिक तुमच्या डोळ्याच्या समोर हे सगळे उभं राहील. आलं लक्षात? ही सगळ्यांनी व्यवस्थित प्रॅक्टिस करायची आहे याची. चलो, बाय बाय.